नमस्कार, मी लोकाधिकार प्रदेश सरचिटणीस बोलतो. हे हंडरगुळी निलंगा हे राज्यमार्ग आणि ह्या राज्यमार्गाच्या दोन्ही बाजूनं किमान सेंटरपासून 40 फूट अंतरावर पोल रवायचं हे असा नियम आहे. परंतु या ठिकाणी B&Cची परवानगी न घेता किंवा कुठलाही परवानगी न घेता एका खाजगी सौर ऊर्जेच्या प्लॅन्टवाल्यांनी हा अगदी राज्यमार्ग असूनसुद्धा अगदी रोडच्या, डांबर रोडच्या 3 फुटापर्यंत, 4 फुटापर्यंतच हे पोल आहेत. येणाऱ्या काळात या ठिकाणी अपघातही घडू शकतो आणि इथून साईड पट्टी पण भरता येणार नाही. ते B&C काय करते आणि कुणाच्या आशीर्वादाने हे असा हे कारभार चालतोय? मित्र हो, हजारो लोकांचे जीव मुठीत घेऊन चालण्यासारखं. हा बघा, किती किती फुटावर पोल आहेत, एकदम 50 फूट, 40 फूट आणि रोडच्या सेंटरपासून किमान 40 फुटावर पोलची लांबी असायला पाहिजे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, अवघ्या 10 फुटाच्या आत आत पण हे पोल रवलेले आहेत. तर याला कुणाचा आशीर्वाद आहे? आणि MSEB जेईला विचारलं असता ते आम्हाला माहीत नाही, ते कंपनीचं काम आहे, MSEBमध्ये लाईट आणून द्यायचं हे कंपनीचं काम आहे, असं उडवाउडीचं उत्तर MSEBचे जेई देतात. आणि कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग Udgir यांच्याकडे एक ग्रामपंचायत माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत मेंबर नागुराव चिमंद्रे यांनी ग्रामपंचायतीमध्ये एक ठराव घेतला की भविष्यकाळामध्ये या ठिकाणी लोकांना जाण्या येण्यासाठी अडचण होणार आहे आणि हे पोल रवत असताना रोडच्या मध्यभागापासून व्यवस्थित अंतरावर रवावं, असं रोवले जावेत, असं 28/12/2024 ठराव क्रमांक 413 हा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य व माजी सरपंच यांनी जनतेचं हित लक्षात घेऊन हा ठराव घेऊन उपअभियंता साहेब सार्वजनिक बांधकाम विभाग Udgir यांच्याकडे 2 महिन्यापूर्वी 13 जून 25ला त्यांनी
जानेवारी.
जानेवारी.
13 जानेवारी 2025ला त्यांनी रीतसर उपअभियंत्याकडे तक्रार देऊन त्याची ओशी घेतलेली आहे, ती माझ्यासोबत आहे. तरी पण याच्याकडे कुणी लक्ष देत नाही. तरी संबंधितांनी याची काळजी घेऊन हे तात्काळ पोलं काढून कायदेशीररित्या काम करावं.